बंजारा समाजाच्या आमरण उपोषणाला मंत्री संजय राठोड यांनी फिरवली पाठ. मंत्री संजय राठोड यांच्या प्रतिमेला जोडे मारून जाहीर निषेध करण्यात आला. महाराष्ट्रात पुन्हा जुने प्रकरण गाजणार सूत्रांची माहिती. मंत्री संजय राठोड यांची पुन्हा डोकेदुखी वाढणार.
आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? धन्यवाद.
महाराज की जय. संजय राठोड मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. संजय राठोड मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय राठोड होश में आओ, संजय राठोड होश में आओ.
बंजारा समाजाच्या ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी उपोषण चालू आहे. उपोषणाला 7 दिवस झालेले आहेत. आमचे संघर्ष योद्धे प्रदीप राठोड आणि राहुल चव्हाण हे जवळपास 7 दिवसापासून या ठिकाणी उपाशी आहेत. काल आमचे समाजाचे मंत्री आमच्या समाजावरती नावाच्यावर समाजावरती मंत्री झालेले आहेत. समाजाच्या एका जूट दाखवून ते समाजाची ताकद माझ्या मागं आहे ह्या समाजाला संदेश देत झालेले मंत्री संजय राठोड या सारखानी ठिकाणाहून जात असताना बकरा खाण्यासाठी ते स्पेशल या ठिकाणाहून झालेले आहेत. बकरा खाण्यासाठी ते गेले असता आणि परत सुद्धा वापसी या ठिकाणाहून झालेत. समाजाच्या नावावरती मंत्री झालेत आणि समाजाच्या उपोषणाला भेट देणं त्यांना गरजेचं वाटलं नाही. म्हणून या ठिकाणी समाज माध्यमाच्या वतीनं आमच्या तीव्र अशा भावना समजून आम्ही मंत्री संजय राठोड यांचं या ठिकाणावरून जाहीर निषेध करतोय त्या ठिकाणावरून.